फुलंब्री तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत वैयक्तिक लाभाचे गायगोठे सिंचन विहिरी यांचं बांधकाम पूर्ण होऊनही पैसे मिळाले नसल्याने रास्ता रोको करण्याचा पवित्रा घेतला होता. परंतु पोलिसांच्या मध्यस्थीने हे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. 8 दिवसात शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी न लागल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
फुलंब्री तालुक्यात जवळपास 900पेक्षा जास्त रोजगार हमी योजनेतून वैयक्तिक लाभाचे गायगोठे सिंचन विहिरीचे बांधकाम 2022, 2023, 2024ला पूर्ण झाले आहे. मात्र शेतकऱ्यांनी व्याजाने पैसे काढून सिमेंट लोखंड विकत घेतले, परंतु त्यांना वेळेत पैसे मिळाले नसल्याने ज्या जनावरांसाठी गोठा बांधला ते विकून व्याजाचे पैसे भरण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी 8 दिवसांपूर्वी गट विकास अधिकारी यांच्या दालनात ठिय्या आंदोलन केले होते. त्यावेळी गट विकास अधिकारी उषा मोरे यांनी 8 दिवसात मार्ग काढण्यात येईल असं आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं. यावेळी शेतकऱ्यांनी सांगितले की 8 दिवसात पैसे मिळाले नाही तर दरी फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करू असा लेखी इशारा दिला होता. त्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर जळगाव राष्ट्रीय महामार्गावर दरी फाट्यानजीक दरी फाटा येथे आंदोलन करण्यासाठी शेकडो शेतकरी जमले होते. परंतु पोलीस निरीक्षक संजय सहाने यांच्या मध्यस्थी केल्याने शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाला पोलीस ठाण्यात बोलावून घेतले आणि त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून तुमची मागणी जिल्हा परिषदेकडे आणि आमच्या वरिष्ठांकडे पाठवून या प्रकरणावर त्वरित मार्ग काढावा असं कळवलंय. यावेळी शिष्टमंडळाने आमची मागणी मान्य न झाल्यास पुढील 26 ऑगस्ट रोजी पुन्हा रास्ता रोको करून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. या शिष्टमंडळात काँग्रेसचे तालुकाध्यक्ष संतोष मेटे, बाबूराव डकले, सदाशिव विटेकर, ज्ञानेश्वर जाधव, राहुल सोनवणे, रेखा वाहटुळे, रमेश गायकवाड, रवींद्र वाहटुळे आदींचा समावेश होता. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.